शिक्षक, कॉलेजचे शिक्षक इथे तैनात आहेत. त्यानंतर रॅली येथील सुरक्षित पोचवायला आम्ही इथे तैनात आहोत. चव्हाण सर पण आमच्याशी जोडले गेलेले आहेत, हे बघू शकता तुम्ही. त्यानंतर आत्ता रॅली येणार आहे थोड्या वेळात खाली. छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करत, छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करत सन्माननीय अध्यक्ष साहेब त्यांच्यासोबत आहेत. आणि बघू शकता, आमचे कॉलेजचे शिक्षक एकदम जबरदस्त छत्रपती शिवाजी महाराजांना. साहेब स्वतः इथे हजर आहेत. आमचे प्राचार्य माली सर सुद्धा आहेत. साहेब बघा कसे आहेत. विद्यार्थी आमचे जोशात आहेत, बघू शकताय. जय! बोला, बोला, घोषणा करा. किती लोक बघायला इथे जमलेले आहेत, बघू शकता तुम्ही.
एक, दोन, तीन, चार. शिवरायांचा जय जयकार.
जय शिवाजी, जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी.
आणि असे करता करता आमचे स्वतः शिवाजी सर आणि प्रदीप सर, हे बघा, इथे बघू शकता. तावरे तावरे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
ए बोला, जोरात बोला, घोषणा बोला.
छत्रपती
शिक्षकेतर कर्मचारी सुद्धा दाखल झालेले आहेत. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांमध्ये सुद्धा इथे बघू शकता तुम्ही. घोषणा द्या, घोषणा द्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
इथे बघू शकता तुम्ही, काही मंडळी लाईव्ह आलेले आहेत, बघत आहेत आणि या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषाचा आनंद घेत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या मिरवणुकीचा, छत्रपती शिवाजी महाराजांची ही जी रॅली निघालेली आहे, प्रभात फेरी निघालेली आहे, त्याचा पूर्णपणे केवळ सर जॉईन झालेले आहेत. संपता संपत नाही एवढी प्रचंड मोठी रॅली. कमीत कमी चव्हाण सर, किती विद्यार्थी असतील? 2000 विद्यार्थी. चव्हाण सरांनी सांगितले 2000 अंदाजे सांगितले. इयत्ता 12वी आणि 10वीचे विद्यार्थी ॲबसेंट असल्याने, एक्झाम चालू असल्याने त्यांची उपस्थिती असती ती ही संख्या अजून जास्त पाहायला मिळाली असती. बघा, प्रत्येक मराठी माणसाच्या मनामनात, प्रत्येक मराठी विद्यार्थ्याच्या हृदयामध्ये घर केलेलं व्यक्तिमत्व म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज. यांच्या रॅलीमध्ये विद्यार्थ्यांचा प्रचंड प्रतिसाद इथे आमचे सर दिसत आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय शिवाजी. शिक्षकांचाही प्रचंड प्रतिसाद पाहायला मिळतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराजांचा. इथे डोळस मॅडम आलेले आहे. जय भवानी. बघू शकते आमच्या शिक्षकांचा प्रचंड प्रतिसाद.
जय भवानी, जय.
यानंतर आमच्या Jadhav madam, Kirti Jadhav madam, Shrikala madam इथे बघा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! हर हर महादेव, हर हर.
इथे आमच्या साधना भोईर मॅडम आणि
छत्रपती शिवाजी महाराज की जय!
पाटील मॅडम सुद्धा इथे रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय!
जय.
जय शिवाजी महाराज की जय!
या सर्व हिरकण्या बघा, कोणी हिरकणी, सईबाई, येसबाई आणि आमच्या शेवटी कॉलेजच्या विद्यार्थिनी वाणी मॅडम, सोनावणे मॅडम सोबत घोषणा जय छत्रपती शिवाजी महाराज की. या आमच्या कॉलेजच्या सर्व शिक्षिका रुपाली मॅडम, अश्विनी मॅडम, इथे गायकवाड मॅडम, सिनियर कॉलेजचे स्टुडंट पण इथे जॉईन झालेले आहेत. गंभीर सर पुन्हा एकदा आम्हाला इथे दिसलेले आहेत. शेवटी त्यांनी धुरा सांभाळलेली आहे. भोकरे सर. तर अशा रीतीने इथे मडवी सर एंडिंग करतात. तर मित्रांनो बघितले आमची इथे बघा म्हात्रे मॅडम सुद्धा जॉईन झालेले आहेत. अशा रीतीने इथे आमच्या शेतकरी उन्नती मंडळ काल्हेर संस्थेच्या प्रांगणातून निघालेली रॅली इथे पूर्ण कोपरगावाला वळसा घालून एंड झालेला आहे. धन्यवाद.
त्यांच्या पुढे होती, ती इथे पोचली.